सुरुवात. राष्ट्रीय स्तरावर नावाजलेली संस्था राजर्षी शाहू फाउंडेशन माहूर, जिल्हा नांदेड अंतर्गत जिनियस किड्स इंटरनॅशनल स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय माहूरच्या प्रांगणात राजर्षी फाउंडेशनचे अध्यक्ष भाग्यवंत भवरे, सचिव सौ शीतल भवरे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक तथा व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष तथा पत्रकार इलियास बावानी यांच्या हस्ते या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. माहूर तालुक्यासह राज्यभर गाजलेली संस्था राजर्षी शाहू फाउंडेशन अंतर्गत जिनियस किड्स इंटरनॅशनल स्कूलमध्ये वर्षभरात विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. वार्षिक स्नेह संमेलन विशेष उल्लेखनीय असतो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा तसेच शरीर प्रकृती सदृढ राहावी या हेतूने दरवर्षी मोठ्या प्रमाणात क्रीडा स्पर्धेचे आयोजन राजर्षी शाहू फाउंडेशनचे अध्यक्ष भाग्यवंत भवरे सर, सचिव सौ शीतल भवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येते. यावेळी उद्घाटन प्रसंगी बोलताना व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष इलियास बावानी यांनी विद्यार्थ्यांनी आपल्या मनातील खेळात प्रावीण्य मिळवायचे असल्यास विद्यार्थी दशेतच सराव करावा असे आवाहन उपस्थित विद्यार्थ्यांना केले. यावेळी प्रमुख उपस्थिती प्रिन्सिपल संतोष कुमार सर, उपप्राचार्य अहेफाज शेख sir, Sudhir Gaurkhede sir, managing director तसेच राजाराम गंदेवाड, धनेश मुनेश्वर, प्रतिभा पाटील, आकाश राठोड, कपिल चव्हाण, नागेश महल्ले, रोशनी राठोड, किरण फड, पल्लवी पाटील, संध्या madam, Prajakta madam, Ajay Rathod, Vaishnavi madam, Poonam madam, Sohil sir यांचेसह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी स्वरा गोरख जगताप यांनी केले, तर आभार प्रदर्शन कुमारी पार्थवी गावंडे यांनी केले. Maharashtra wedh News साठी मनोज जाधव, श्री क्षेत्र माहूर.